आदिवासी भागात डोंगरादेव माऊलीच्या उत्सवास प्रारंभ. आदिवासी समाजाचे कुलदैवत श्रद्धास्थान असलेले श्री डोंगरादेव नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात ग्रामीण भागात आदिवासी समाजाचे कुलदैवत श्रद्धास्थान असलेले श्री डोंगरादेव उत्सव प्रारंभ सुरू होत आहे. कार्तिक पौर्णिमेचा नवा दिसला की डोंगरादेवाला प्रारंभ होतो. निसर्गपूजक असलेल्या आदिवासी समाजात डोंगर माऊली अर्थात डोंगरादेवाला मानाचे स्थान आहे. देवाला उत्सवाला प्रारंभ झाला आहे. आदिवासी जमातीत संस्कृतीची जोपासना अनादी काळापासून केली जात असून संस्कृती जोपासत आदिवासी जल, जमीन, जंगल यांचा उपासक मानला जातो. निसर्ग देवतेचे पूजन करत असताना विविध पारंपरिक धार्मिक उत्सव व वन देवतांची नागदेव, वाघदेव, देवमाऊली, कणसरा, सूर्यचंद्र, अग्निवायू, पानदेव, रानवा यांची आराधना आदिवासी ग्रामीण भागात केली जाते. डोंगर माऊली कणसरी म्हणजे आदिवासींच्या कुलदैवत मानले जाते. आदिवासी समाजात डोंगर माऊली मानाचे स्थान असून मोठा देव म्हणून उपाधी दिली जाते. गावात बरकत नांदावी, गावाला माणसांना गुरेढोरे यांना सुख मिळावा व रोगराई होऊ नये यासाठी गावकरी एकत्र येतात व डोंगरादेव उत्सव साजरा करतात. हा उत्सव कार्तिक पौर्णिमेला नवा दिसला की डोंगरादेव थोम थाटला जातो. पावरी वाद्य व गाणे लावून डोंगरादेवाचं जागरण केलं जातं व चार पाच दिवस पावरी वाद्य व गाणे लावून डोंगरादेव पूजा. डोंगरादेव उत्सवास माजी आमदार संजय चव्हाण यांनी तर आवाटी येथे आमदार दिलीप बोरसे यांनी भेट दिली. कळीवर पोहोचलेल्या माऊल माऊल्यांसमवेत पावरीच्या तालावर ठेका धरला आणि नृत्य केले.
बागलाण तालुक्यातील आमचं आराध्य दैवत डोंगरेदेव यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्व गावाच्या वतीने जो डोंगरे देवांचा उत्सव साजरा करण्यात आला, त्या निमित्ताने आपल्या चौथ्या दिवसापासून आपल्या या गावात सर्व माऊलींच्या समवेत आणि सर्व गावकऱ्यांच्या समवेत आम्हाला आमच्या माऊलींच्या पदिस्पर्शाने पावन झालेल्या डोंगऱ्या देवांच्या आशीर्वादाने, की ज्या आशीर्वाद आमच्या सर्व इतिहासाकालीन आहेत आणि ते इतिहासकालीन संस्थेचे अभ्यासक त्यांच्या दृष्टिकोनातून आमच्या आदिवासी संस्कृतीच्या माध्यमातून प्रत्येक गावात प्रत्येक घरात आज आमच्याला आमच्या आमच्या सर्व आदिवासी माऊलींचं स्वागत केलं.
विविध आदिवासी समाजाच्या गावांमध्ये.